नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह तसेच इतर ज्या काही सरस्व भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P S आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की किती I am P प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आजचा आपला पार्ट असणार आहे तीनशे दोनवा. या पार्टमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे आपलं लक्ष्य सरकारी न लक्ष्य सरकारी नोकरी. तसंच यूट्यूब चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न शंभर टक्के विचारला जाईल. यावर कोणकोणते प्रश्न विचारले जातील तर ते सर्व आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिला आहे, टेस्लाचे भारतातील पहिले शोरूम कोणत्या ठिकाणी ओपन करण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर टेस्ला तर टेस्लाचे भारतातील पहिले शोरूम हे नुकतंच महाराष्ट्रातील मुंबई, कुठे तर मुंबई या ठिकाणी बघा नुकतंच ओपन करण्यात आले असून मॉडेल वाय ही जी काही टेस्लाची कार आहे बघा मॉडेल वाय, तर ही देखील लॉन्च करण्यात आलेली आहे. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो कोणती कार लॉन्च करण्यात आली तर मॉडेल वाय ही टेस्लाची कार नुकतंच लॉन्च करण्यात आलेली आहे आणि भारतातील पहिले शोरूम हे मुंबई या ठिकाणी ओपन करण्यात आलेले आहे टेस्लाचे. आता टेस्ला जिची स्थापना झाली होती दोन हजार तीन साली, टेस्लाचे संस्थापक कोण आहेत? इलॉन मस्क. लक्षात ठेवायचं, इलॉन मस्क यांनी नुकतंच अमेरिकेमध्ये स्वतःची एक पार्टी स्थापन केलेली आहे जिचं नाव आहे अमेरिका पार्टी. लक्षात ठेवायचं आहे, अमेरिका पार्टी. टेस्लाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर कॅलिफोर्निया अमेरिका या ठिकाणी टेस्लाचे मुख्यालय आहे. तर या अमेरिका पार्टीमध्ये वैभव तनेजा, नाव लक्षात ठेवायचं आहे, वैभव तनेजा हे काय म्हणून नियुक्त करण्यात आलेल्या दो चार पाच दिवसाखालचा प्रश्न आहे बघा, याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. वैभव तनेजा हे अमेरिका पार्टीमध्ये काय म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे तर कमेंट करून सांगायचं आहे. तर ही अमेरिका पार्टी ही इलॉन मस्क यांनी बघा स्थापन केलेली आहे आणि टेस्लाचे संस्थापक देखील कोण आहे तर इलॉन मस्क हेच आहेत. तर टेस्लाची जी काही पहिली सायबर ट्रक आहे बघा भारतातील, तर ती कोणत्या ठिकाणी धावली तर सुरत. लक्षात ठेवायचं आहे सुरत. टेस्लाची पहिली सायबर ट्रक विचारलं तर सुरत या ठिकाणी धावली आणि भारतातील पहिले शोरूम विचारलं तर मुंबई. लक्षात ठेवायचं आहे दोन्ही वेगवेगळे प्रश्न आहेत. सायबर ट्रक ही मुंबई या ठिकाणी धावली आणि शोरूम विचारलं तर मुंबई या ठिकाणी ओपन झालेलं आहे. आता ही जी काही पहिली सायबर ट्रक आहे तर ती खरेदी कोणी केलेली आहे तर सुरतचे हिरे व्यापारी आहेत बघा लवजी बादशाह. तर या हिरे व्यापारी लवजी बादशाह यांनी भारतातील पहिली सायबर ट्रक ही खरेदी केलेली आहे, जे सुरत या शहरातील आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे.
प्रश्न दुसरा आहे I am P प्रश्न, यावर एकतरी प्रश्न हा विचारला जातो. जवळपास आतापर्यंत प्रत्येक वर्षी रिपीट होणारा प्रश्न आहे आणि यावर्षी देखील रिपीट होणारच आहे. तर स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसनुसार काय स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसनुसार देशातील सर्वात स्वच्छ शहर कोणते ठरले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसनुसार देशातील सर्वात स्वच्छ शहर हे पर्याय गुजरातमधील अहमदाबाद हे देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरचं शहर आहे भोपाळ. मध्य प्रदेश राज्यातील भोपाळ हे देशातील दुसरे सर्वात स्वच्छ शहर ठरले असून तिसऱ्या क्रमांकावर येते लखनौ. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं. पहिलं आहे अहमदाबाद, दुसरं आहे भोपाळ, तिसरं आहे लखनौ उत्तर प्रदेश. त्यानंतर दहा लाखांपेक्षा अधिक लोकसंख्येच्या शहरामध्ये सुपर स्वच्छ लीगमध्ये समाविष्ट महाराष्ट्रातील एकमेव शहर कोणते? तर सुपर काय तर सुपर स्वच्छ लीगमध्ये समाविष्ट होणारे महाराष्ट्रातील एकमेव शहर हे नवी मुंबई आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर या सुपर स्वच्छ लीगमध्ये इंदोर, नवी मुंबई आणि सुरत या तीन शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो, सुपर स्वच्छ लीगमध्ये कोणत्या तीन शहरांचा समावेश करण्यात आला होता? तर बघा सुरत, इंदोर आणि नवी मुंबई या तीन महत्त्वाच्या शहरांचा समावेश त्या लीगमध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसनुसार महाराष्ट्राला एकूण किती पुरस्कार मिळालेले आहेत? तर महाराष्ट्राला एकूण दहा पुरस्कार मिळालेले आहेत, दहा पुरस्कार. तीन ते दहा लाख लोकसंख्येच्या गटात मीरा भाईंदर महानगरपालिका ही देशात अव्वल ठरलेली आहे. तीन ते दहा लाख लोकसंख्येच्या गटात मीरा भाईंदर महानगरपालिका ही देशात अव्वल ठरलेली आहे. एवढं झालं दुसऱ्या प्रश्नावर. यावर एक प्रश्न विचारला जातो हमखास, तो असा प्रश्न असतो, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस नुसार देशातील सर्वात स्वच्छ शहर कोणते? तर अहमदाबाद हे सर्वात स्वच्छ शहर आणि हे प्रश्न शंभर टक्के विचारले जातील. पुढचा तिसरा प्रश्न आहे, नुकतंच बदलण्यात आलेले राज्य व राज्यपाल याबाबतचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आता या प्रश्नावरूनच आपल्याला उत्तर कळालं असेल. तर नुकतंच बदलण्यात आलेले राज्य व राज्यपाल याबाबतचा चुकीचा सॉरी योग्य पर्याय निवडायचा आहे, तर तो पर्याय ड हा योग्य पर्याय असणार आहे, वरीलपैकी सर्व योग्य. तर हरियाणाचे नुकतंच राज्यपाल म्हणून आशिम कुमार घोष यांची नियुक्ती केली असून गोवाचे राज्यपाल म्हणून अशोक गजपती राजू यांची नियुक्ती केली आहे आणि लडाखचे नायब राज्यपाल म्हणून काविंदर गुप्ता हे लक्षात ठेवायचं आहे. अंद सॉरी जम्मू आणि काश्मीर आणि लडाख, तर या दोन केंद्रशासित प्रदेशाचे राज्यपाल, नायब राज्यपाल हे शंभर टक्के विचारले जातात. तर लडाखचे हे बदलण्यात आलेले आहे. बी डी मिश्रा यांच्या जागेवर काविंदर गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नायब राज्यपाल असणार आहेत लडाखचे आता काविंदर गुप्ता. गोवाचे राज्यपाल अशोक गजपती राजू आणि हरियाणाचे आशिम कुमार घोष. आता राज्यपालांच्या नियुक्त्या कोण करतात? तर राष्ट्रपती करतात. राष्ट्रपती. प्रश्न विचारला जातो बघा, राज्यपाल कोण नियुक्त करते? तर राष्ट्रपती हे राज्यपालांची नियुक्ती करत असते. आता कोणत्या कलमान्वये करते असा देखील प्रश्न विचारला जातो. तर भारतीय राज्यघटनेतील कलम एकशे पंचावन्न नुसार, काय कलम एकशे पंचावन्न नुसार राष्ट्रपती हे राज्यपाल नियुक्त करत असतात. आता राष्ट्रपती करतात, तर भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या राष्ट्रपती असून कितव्या आहेत? तर पंधराव्या आहेत, पंधराव्या. आता हे झालं इतर राज्यांचं. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? सी पी राधाकृष्णन. हे नाव लक्षात ठेवायचं आहे, सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. पुढचा चौथा प्रश्न आहे, फिफा क्लब विश्व चॅम्पियन दोन हजार पंचवीसचा विजेता कोणता संघ ठरलेला आहे? तर पर्याय अ चेल्सी एफ सी, हा इंग्लंडचा संघ आहे बघा, चेल्सी एफ सी. तर हा फिफा क्लब विश्व चॅम्पियन दोन हजार पंचवीसचा विजेता ठरला असून उपविजेता ठरलेला आहे पॅरिस सेंट जर्मन. नाव लक्षात ठेवायचं आहे, पॅरिस सेंट जर्मन हा उपविजेता ठरलेला आहे आणि चेल्सी हा विजेता ठरलेला आहे. चेल्सीचा फिफा क्लब विश्व चॅम्पियनमध्ये कितवा विज विजेतेपद ठरलेले त्यांचे? तर दुसरे, त्यांचे आतापर्यंतचे दुसरे विजेतेपद ठरलेले आहे फिफा क्लब विश्व चॅम्पियनमधले. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर एक प्रश्न हा पोलीस भरती तसेच येणाऱ्या भरतीमध्ये अवश्य दिसेल. त्यासाठी आपण याबद्दल जेवढी माहिती आपल्याला रिव्हिजन म्हणून घेता येईल तर ती सर्व आपण इथे कव्हर करणार आहोत. मागे दहा पंधरा दिवसाचाच हा प्रश्न आहे बघा. आता हा यशस्वी लँडिंग झाले, त्यावेळी प्रक्षेपण होते आणि आता लँडिंग झाले, त्यासाठी आपण मागची जी काही माहिती आहे बघा ती इथे रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ती चांगल्या पद्धतीने लक्षात राहील. प्रश्न आहे, ॲक्झिओम चार मिशनचे यशस्वी लँडिंग नुकतंच कोणत्या समुद्रात करण्यात आले? आता कोणत्या दिवशी करण्यात आले? तर पंधरा जुलैला. पंधरा जुलैला यशस्वी लँडिंग झालेलं आहे. ते कोणत्या समुद्रात? तर पर्याय क कॅलिफोर्निया या ठिकाणच्या पॅसिफिक महासागरात. कोठे? तर कॅलिफोर्निया अमेरिका या ठिकाणी बघा पॅसिफिक महासागरात ॲक्झिओम चार मिशनचे यशस्वी लँडिंग हे नुकतंच करण्यात आले. आणि भारताचे जे काही शुभांशु शुक्ला आहेत बघा ग्रुप कॅप्टन, तर ते सुखरूपपणे बघा पृथ्वीवर परतून परतलेले आहेत. कोठे गेले होते? तर अंतराळ स्थानकात गेले होते बघा. त्याबद्दल आपण माहिती कव्हर करून घेणार आहोत. आता मिशन कोणते होते? तर ॲक्झिओम चार हे मिशन होते. या मिशनमध्ये चार अंतराळवीरांचा समावेश होता. ते चार अंतराळवीर कोण? तर शुभांशु शुक्ला जे ग्रुप कॅप्टन आपल्या भारताचे आहेत, त्यानंतर पेगी विटसन जे कमांडर होते बघा अमेरिका या देशाचे, त्यानंतर स्लावोश उझनॅस्की हे मिशन स्पेशालिस्ट जे पोलंड देशाचे होते, त्यानंतर टिबोर कापू हे देखील मिशन स्पेशालिस्ट हे हंगेरी देशाचे होते. इथे प्रश्न विचारला जाईल, ॲक्झिओम चार मिशनमध्ये जे काही चार अंतराळवीर होते बघा, तर त्या चार अंतराळवीरापैकी कोणत्या देशाचा सहभाग नव्हता, म्हणजे कोणत्या देशाचे अंतराळवीर नव्हते? तर लक्षात ठेवायचं बघा, चार महत्त्वाचे देश आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, हंगेरी, पोलंड, भारत आणि अमेरिका. तर या चार देशांचे अंतराळवीर यामध्ये बघा यांचा समावेश होता. आता या ॲक्झिओम चार मिशनचे उड्डाण कोणत्या दिवशी करण्यात आले होते? तर पंचवीस जून दोन हजार पंचवीसला या ॲक्झिओम चार मिशनचे उड्डाण करण्यात आले होते. ठिकाण होतं केनेडी स्पेस सेंटर, फ्लोरिडा. लक्षात ठेवायचं आहे, Kennedy space centre flow Florida या ठिकाणून बघा या ॲक्झिओम चार मिशनचे उड्डाण हे करण्यात आले होते. रॉकेटचं नाव आहे फाल्कन नाईन. फाल्कन नाईन हे रॉकेटचे नाव असून यानाचे नाव आहे space X crew dragon Grace. काय तर space X crew dragon Grace असं बघा या यानाचं नाव होतं. I S एसवर पोहोचले कोणत्या दिवशी? तर सव्वीसला. आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन लक्षात ठेवायचं आहे, तर पोहोचले या सव्वीस जूनला, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एकूण कालावधी म्हणजे पूर्ण कालावधी किती घालवण्यात आला? तर वीस दिवस, अंतराळात वीस दिवस एवढा, सॉरी संपूर्ण कालावधी किती दिवसांचा होता? तर वीस दिवसांचा होता, ज्यामध्ये जाण्याचा आणि येण्याचा देखील आपण पकडलेला आहे. अंतराळात दिवस किती घालवले हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर अंतराळात किती अठरा दिवस घालवले आहेत बघा, अठरा दिवस हा प्रश्न महत्त्वाचा आहे, येथे प्रश्न विचारला जाईल. तर अठरा दिवस हे घालवले असून जर तासांमध्ये विचारलं तर जवळपास चारशे तेहतीस तास, किती चारशे तेहतीस तास सुमारे हे अंतराळात त्यांनी घालवलेले आहेत. पृथ्वीच्या किती फेऱ्या मारल्या? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी फेऱ्या जवळपास त्यांनी मारलेल्या आहेत. जवळपास शहात्तर लाख मैल अंतर पार, किती शहात्तर लाख मैल अंतर पार एवढे त्यांनी केलेले आहे. प्रयोग किती करण्यात आले अंतराळात गेल्यानंतर? तर साठ, महत्त्वाचे साठ प्रयोग करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भारतातील किती प्रयोगांचा समावेश होता कमेंट करून सांगायचं. ही सर्व माहिती आपण अगोदर कव्हर केलेली आहे, आपल्याला किती लक्षात आहे यावरून कळून जाईल. तर भारताचे किती प्रयोग होते कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर अंतराळात जाणारे शुभांशु शुक्ला कितवे भारतीय ठरलेले आहेत? तर अंतराळात जाणारे शुभांशु शुक्ला हे दुसरे भारतीय ठरलेले आहेत. दुसरे भारतीय, राकेश शर्मा यांच्यानंतर दुसरे भारतीय ठरलेले शुभांशु शुक्ला जे अंतराळात गेलेले आहेत. आता अंतराळात जाणारे दुसरे आणि अंतराळ स्थानकात जाणारे कितवे, तर पहिले. दोघांचा फरक लक्षात ठेवायचा आहे. अंतराळ स्थानकात जाणारे पहिले आणि अंतराळात जाणारे दुसरे भारतीय ठरलेले आहेत. त्यानंतर भारताचे जे काही गगनयान मिशन आहे बघा, तर या गगनयान मिशनचा देखील भाग आहेत शुभांशु शुक्ला, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जन्म कोणत्या राज्यामध्ये झालेला आहे त्यांचा, तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये जन्म झालेला आहे. राज्य जिल्हा विचारला तर लखनौ लक्षात ठेवायचं आहे. भारतीय वायुसेनेचे सध्याचे ते ग्रुप ग्रुप कॅप्टन आहेत, भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन. पुढचा सहावा प्रश्न आहे, दक्षिण आफ्रिकेत पोलीस मंत्री म्हणून नुकतंच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारतीय वंशाचे पर्याय ड फिरोज कचालिया. कोण तर फिरोज कचालिया यांची दक्षिण आफ्रिकेत पोलीस मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाच्या जागेवर, तर सेंजो मचुनू. सेंजो मचुनू हे अगोदर पोलीस मंत्री होते, त्यांच्या जागेवर आता भारतीय वंशाचे फिरोज कचालिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत, तर सिरिल रामाफोसा. सिरिल रामाफोसा हे दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, जगातील सर्वोत्तम विमान कंपनी कोणती ठरलेली आहे? तर जगातील सर्वोत्तम विमान कंपनी ही पर्याय अ कतार एअरलाईन. कतार एअरलाईन ही जगातील सर्वोत्तम विमान कंपनी ठरली असून दुसऱ्या क्रमांकावर आहे सिंगापूर एअरलाइन्स, तिसऱ्या क्रमांकावर आहे कॅथे एअरवेज आणि चौथ्या क्रमांकावर आहे एमिरेट्स. एमिरेट्स हे चौथ्या क्रमांकावर आहे आणि पहिल्या क्रमांकावर आहे कतार एअरलाईन. आठवा प्रश्न आहे, सत्तावन्नव्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीसमध्ये भारताने किती पदके पटकावली? याचं उत्तर सांगण्या अगोदर सत्तावन्नव्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धा याचं आयोजन दुबई यू ए ई या ठिकाणी करण्यात आले होते. कुठे तर दुबई यू ए ई या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यामध्ये भारताने चार किती चार पदके पटकावलेली आहेत. त्यामध्ये दोन रौप्य पदक आणि दोन सुवर्ण पदक. किती? दोन रौप्य पदक आणि दोन सुवर्ण पदक अशी एकूण चार पदके पटकावलेली आहेत. आता ती दोन सुवर्ण पदक आणि दोन रौप्य पदक कोणी कोणी पटकावली तर याबद्दल माहिती सांगतो.
एक आहेत आपल्या महाराष्ट्राचे बघा देवेश पंकज भैया. काय तर देवेश पंकज भैया हे आपल्या महाराष्ट्राचे आहेत, ज्यांनी यामध्ये सुवर्णपदक पटकावलेले आहे. जळगाव जळगाव जिल्ह्याचे आहेत बघा देवेश पंकज भैया यांनी गोल्ड मेडल पटकावलेलं आहे या सत्तावन्नव्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीसमध्ये. त्यानंतर दुसरे गोल्ड मे गोल्ड मेडल हे संदीप कुची तेलंगणाचे आहेत बघा. संदीप कुची यांनी गोल्ड मेडल पटकावलेले आहे दुसरे. हे दोन मेडल, एक महाराष्ट्र आणि एक तेलंगणा, दोघांची नावे सांगितलेले बघा, यांनी पटकावलेले आहे. त्यानंतर दोन रौप्य पदक हे देवदत्त प्रियदर्शनी आणि उज्ज्वल केसरी या दोघांनी दोन रौप्य पदक पटकावले आहेत. अशी चार पदके ही भारताने पटकावली असून भारताचा क्रमांक कितवा होता तर सहावा क्रमांक होता, सहावा. नववा प्रश्न आहे, जगात पर्यटन अर्थव्यवस्थेत भारताची रँक कितवी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जगात पर्यटन अर्थव्यवस्थेत भारताची रँक ही आठवी आहे. कितवी? आठवी आहे. पहिल्या क्रमांकावर कोण आहे तर अमेरिका. अमेरिका हे पहिल्या क्रमांकावर आहे. दहावा प्रश्न आहे, दुसरी बिमस्टेक पोर्ट्स परिषद दोन हजार पंचवीस ही कोठे पार पडली? तर पर्याय अ विशाखापट्टणम या ठिकाणी दुसरी बिमस्टेक पोर्ट्स परिषद दोन हजार पंचवीस ही पार पडली असून कोणाच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले तर सर्वानंद सोनोवाल. सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते बघा या दुसऱ्या बिमस्टेक स्पोर्ट्स सॉरी पोर्ट्स परिषद दोन हजार पंचवीसचे उद्घाटन हे करण्यात आले. अकरावा प्रश्न आहे, जगातील सर्वोत्तम विमान कंपनीचा पुरस्कार कतार एअर एअरवेजला कितव्यांदा मिळाला? तर पर्याय ड नवव्यांदा. नवव्यांदा जगातील सर्वोत्तम विमान कंपनीचा पुरस्कार हा कतार एअरवेजला नवव्यांदा मिळालेला आहे. बारावा प्रश्न आहे, मिचेल स्टार्कने टेस्टमध्ये कितव्यांदा पाच किंवा त्यापेक्षा जास्त विकेट घेतलेल्या आहे? तर पर्याय ड पंधराव्यांदा मिचेल स्टार्कने टेस्टमध्ये पाच किंवा त्यापेक्षा जास्त विकेट घेतलेल्या आहेत. कोणत्या देशाचा खेळाडू आहे तर ऑस्ट्रेलिया या देशाचा खेळाडू आहे. आणि वेस्ट इंडिज किती धावसंख्येवर ऑल आउट झालेला आहे बघा टेस्टमध्ये तर सत्तावीस एवढ्या कमी धावसंख्येवर नुकतंच ऑल आउट झालेला आहे. जी दुसरी सर्वोच्च क सॉरी दुसरी सर्वात कमी धावसंख्या ठरलेली टेस्ट इतिहासातील सर्वात कमी धावसंख्या कोणत्या देशाची आहे तर न्यूझीलंड या देशाची आहे. तेरावा प्रश्न आहे, नुकतंच कोणत्या देशाने भारतासोबत मुक्त व्यापार केलेला आहे? तर पर्याय अ स्वित्झर्लंड या देशाने बघा भारतासोबत मुक्त व्यापार करार केलेला आहे.
चौदावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात कृषी समृद्धी योजना राबविण्यात येणार आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये, पर्याय क, महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी समृद्धी योजना ही राबविण्यात येणार आहे. आता महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोण आहेत कमेंट करून सांगायचं आहे. मंत्र्यांवर प्रश्न विचारला जातो बघा, त्यासाठी आपल्याला सर्व मंत्री हे पाठ पाहिजेत. कृषी मंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे कमेंट करून सांगायचं आहे. पंधरावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या विधानसभेत धार्मिक अवमान विरोधी विधेयक हे सादर करण्यात आले? तर पंजाब, पर्याय ड, पंजाब राज्याच्या विधानसभेत धार्मिक अवमान विरोधी विधेयक हे सादर करण्यात आलेले आहे. सोळावा प्रश्न आहे, कोणत्या देशामध्ये भारतीय नर्स निमिषा प्रिया हिला सुनावण्यात आलेली फाशीची शिक्षा ही स्थगित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क, येमेन. येमेन या देशामध्ये भारतीय नर्स निमिषा प्रिया हिला सुनावण्यात आलेली फाशीची शिक्षा ही नुकतंच स्थगित करण्यात आलेली आहे. रद्द करण्यात आली नसून फक्त स्थगित करण्यात आलेली आहे, तारीख पुढे ढकललेली आहे. आता असं काय घडलं होतं जिला निमिषाला बघा फाशीची शिक्षा सुनावण्यात आली? तर दोन हजार सतरामध्ये किंवा दोन हजार सतरामध्ये बघा येमेनी नागरिकाच्या हत्येप्रकरणी, येमेनी नागरिक जो होता बघा येमेन देशाचा, तर या येमेनी नागरिकाच्या हत्येप्रकरणी निमिषा प्रियाला बघा दोषी ठरवण्यात आले होते आणि तिला फाशीची शिक्षा ही सुनावण्यात आली होती. त्यानंतर येमेन देशाच्या कारागृहामध्ये आतापर्यंत त्या ठेवल्या होत्या आणि त्यांना आता फाशीची शिक्षा ही देण्यात येणार असल्यानं देण्यात येणार होती आणि ती आता सध्या स्थगित करण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली नाही. हिची स्टोरी खूप मोठी आहे, ती आपल्याला घेत बसायची नाही. फक्त दोन प्रश्न इथे विचारले जातील. एक तर ती कोणत्या राज्याची आहे? तर केरळ, केरळ राज्याची आहे बघा निमिषा प्रिया आणि हिला येमेन नागरिकाच्या हत्येप्रकरणी दोषी ठरवण्यात आले होते आणि येमेन देशाने तिला फाशीची शिक्षा सुनावली होती, परंतु ती सध्या आता स्थगित करण्यात आलेली आहे. भारत तिला सुखरूप सोडवण्यासाठी प्रयत्न देखील करत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.